सुटला. सेमी फायनल 5 सुटला आणि 5चा रणसंग्राम चालू झाला. कोणाच्या नसीबी पाचव्या सेमीतला गुलाल आहे, कारण गुलाल म्हणलं की नसीब आणि नसीब म्हणलं की बैल नसीब घडवतात. अतिशय सुंदर फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टरचे मालक निर्वाद वर्चस्व पटकवलं. ज्या बैलाने एका दिवसात लखपतीचा मान मालकाला दिला, एकानं फॉर्च्युनर घरी आणली आणि एकानं मोठा ट्रॅक्टर घरी आणला, असा साज दोघांचा या मैदानात फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ भडके, बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसला दिलीप ड्रायव्हर शिरस स्वस्तिकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला या बैलगाडी क्षेत्रातले एक अजरामर नाव, ज्या नावानं बैलगाडी क्षेत्राच्या मनावरती अधिराज्य गाजवलं, असा या बैलगाडी क्षेत्रात एक दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून ज्यांची अखंड महाराष्ट्रावर हिंदुस्थानवर कायम आठवण राहणार, असे स्वर्गीय पंढरीनाथ जगन सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिव.